संत सोपानकाका बँकेचे संस्थापक, महाराष्ट्र राज्य सहकार परिषदेचे माजी अध्यक्ष, सहकार महर्षी, माजी आमदार, पुरंदर तालुक्याचे भाग्यविधाते स्वर्गीय नामदार चंदूकाका जगताप यांना सहाव्या पुण्यस्मरणानिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक संत सोपानकाका सहकारी बँकेचे अध्यक्ष माननीय आमदार संजय जगताप, उपाध्यक्ष रमणीकलाल कोठाडिया, सर्व संचालक मंडळ आणि कर्मचारी वृंद.
आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
संध्याची पहिली बातमी. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. परंडा तालुक्यातील सोनारी या गावातील शहीद जवान सागर तोडकरी हे 14 फेब्रुवारी 2021 रोजी पठाणकोट येथे शहीद झाले. त्यांचं स्मारक सोनारी गाव येथे बांधण्यात आले होते. आज रोजी 26 जानेवारीला शहीद जवान सागर तोडकरी यांच्या घराच्या बाजूला असलेल्या स्मारकाला हार पुष्पचक्र अर्पण करून तिरंगा झेंड्याचे मेजर हरिदास बल्लाळ यांच्या हस्ते ध्वज फडकवून ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी परंडा तालुक्यातील आजी माजी सेवानिवृत्त सुभेदार Sambhaji Patil, captain Rajendra Shinde, captain Bapusaheb Rupnavar, major Samadhan Limkar, major Tukaram Chavan, major Angad Satpute, major Bhalchandra Kshirsagar, major Bhausaheb Mandve, major Subhash Avsare, major Vibhishan Bhosale, major Suresh Kumbhar, major Laxman Pingale, major Jaydev Kshirsagar, major Sandeep Kasab, major Rama Thaware, major Bhaskar Chavan इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
मी सुभेदार तुकाराम चव्हाण, आजी माजी सैनिक एवं पॅरामिलिटरी फोर्स तालुका उपाध्यक्ष. आज शहीद सागर तोडकरी यांच्या पुतळ्याला पुष्पचक्र अर्पण करून सर्व माजी सैनिकांनी जी मानवंदना केलेली आहे व त्यांच्या घरच्यांनी त्या कामाबद्दल माजी सैनिकांना जो बोलवलं त्यांचा बी मी आभारी आहे. आणि इथून पुढं जे बी काही शहीद जवानांचा कार्यक्रम होतात त्यावेळेस संघटना ही पूर्ण ताकदीने त्यांच्या पाठीमागं उभी राहील, हीच मी त्यांना गवाही देतो.
जय हिंद.
मी सुभेदार संभाजी पाटील, तालुका अध्यक्ष, आजी माजी सैनिक संघटना, पॅरामिलिटरी फोर्स परंडा. आज प्रजासत्ताक दिनानिमित्त शहीद कैलासवासी सागर पद्माधन तोडकरी यांच्या पुतळ्याला पुष्पार्पण अर्पण करून झेंडारोहण करण्याचा कार्यक्रम केलेला आहे. आणि हाच कार्यक्रम परंडा तालुक्यातील कुठलेही माजी सैनिक या शहीद जवानचा कुठलाही काही असो तर इथून पुढे हे कार्यक्रम करण्यात येतील, त्याची आम्ही सर्व संघटनेतर्फे काळजी घेऊ.
बेस्ट.
माझे नाव माधुरी सागर तोडकरी. आज प्रजासत्ताक दिनानिमित्त माझे पती शहीद सागर पद्माकर तोडकरी, परंडा तालुक्यातील आजी माजी सैनिक ह्यांनी जे काही पुष्पचक्र वाहून अर्पण केले, मी त्यांचे आभारी.
आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन. प्रजासत्ताक दिना परंडा तालुक्यातील आजी माजी सैनिक यांनी माझा मुलगा शहीद सागर तोडकरी याच्या प्रजासत्ताक तिसऱ्या ध्वजारोहणसाठी त्यांनी पुष्पचक्र आणि ध्वजारोहण केले. मी त्यांचा आभारी आहे.
Best best.
Sandhya लाईव्हसाठी प्रतिनिधी हनुमंत मस्तूत, परांडा.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.